सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या कथेचे दहा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज सुशीला देवींनी अंजलीच्या या अवस्थेला कोण जबाबदार आहे हे शोधायचं ठरवलं आणि त्यांनी मीरा मावशी हरिकाकाकडून आणि तसेच डॉक्टर श्रीपतीकडून बरीच अशी माहिती मिळवली आणि त्यांचा संशय वेदवर जात होता. पण तरीही अंजली काहीच बोलत नव्हती, त्यामुळे त्यांना ठोस असं काहीच कळत नव्हतं. आणि अचानक पोलीस आले अंजलीला अटक करण्यासाठी. सुशीला देवी म्हणाल्या, अंजली, तू जर सगळं खरं नाही सांगितलं तर मला तुझी मदत करता येणार नाही आणि तुला पोलीस पकडून नेतील. तेव्हा मात्र अंजलीने सुशीला देवींना सगळी हकीकत सांगितली. तिच्या लग्नापासून ती या घरात कशी आली त्या रात्री हे सगळं सांगितलं आणि अंजली रडायला लागली. मग पोलीस निघून गेले. सुशीला देवींनी अंजलीला अटक होऊ दिली नाही आणि अंजलीला सुशीला देवींविषयी विश्वास निर्माण झाला. मग सुशीला देवी म्हणाल्या, पण अंजली, तू जे मला सांगितलं ते मलाही माहीत आहे. तू वेदच्या गाडीतून डिक्कीत बसून इथे आलीस, त्यानंतर खिडकीतून वेदच्या रूमच्या आत गेलीस, मग त्यानंतर काय घडलं ते तू मला सांग. आता अंजली गप्प बसली. ज्यांनी तिला आश्रय दिला त्यांच्याच मुलाचं नाव कसं घ्यायचं असं दडपण तिच्यावर आलं असावं. शिवाय वेदने त्याचा शब्द पाळला होता. त्यानंही पोलिसांना सांगितलं नव्हतं की हॉटेलमध्ये खुनाचा प्रयत्न करून पळणारी मुलगी अंजली आहे. म्हणून अंजली गप्प बसली. सुशीला देवी म्हणाल्या, अंजली, असं गप्प बसून तू खूप चुकीचं वागत आहेस. हे बघ, तू अजिबात कोणालाही घाबरू नकोस. मी आहे ना, मी तुझी सगळी मदत करीन, मी तुझं रक्षण करीन. यापुढे तुझ्या केसालाही धक्का लागणार नाही याची गॅरंटी माझी. माझी आजपर्यंत एक मुलगी होती, पण आत्तापासून तू दुसरी मुलगी आहेस माझी. पण तू खरं खरं आणि स्पष्ट बोल. जर तुझ्यावर कोणी दबाव आणत असेल तर तो सगळा दबाव जुगारून टाक. इतक्यात तिथं दादासाहेब आणि प्रमिलासुद्धा आले. दादासाहेब म्हणाले, सुशीला, मी आत्ता ऐकलं की पोलीस आले होते. कशासाठी आले होते? सुशीला म्हणाली, बाबा, अंजलीच्या बाबतीत आपण समजतो त्यापेक्षा खूप जास्त भयंकर घडून गेलं आहे. खूप सोसलं आहे तिनं या थोड्याशा काळात. त्यात तिच्या घरच्यांचा सुद्धा तिला सपोर्ट नाही. म्हणूनच ती पहाडी भागात आत्महत्या करायला आली होती आणि त्याचवेळी आपल्याला भेटली. आणि हे ऐकून प्रमिला देवी म्हणाल्या, अंजली बाळा, जीवन फक्त एकदाच मिळतं आणि ते असं संपवून टाकायला निघाली होतीस तू. असं करू नये बाळा, ते खूप सुंदर आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख येतं, पण तो काळ संपला की पुन्हा सुखच सुख असतं. आणि अंजली रडत रडत म्हणाली, पण काय करू ते आयुष्य ठेवून? माझं आयुष्य, जीवन आणि चरित्र तर खरंच स्वच्छ असतं तर मलाही आवडलं असतं निष्कलंकपणे जगायला. पण मी आता कलंकित आहे आणि कुणीतरी उष्टी केलेली आहे आणि सगळे माझ्याकडे तशाच नजरेनं पाहतात. असं म्हणून अंजली सुशीला देवीच्या गळ्यात पडून रडायला लागली. हे ऐकून सगळ्यांनाच वाईट वाटलं. दादासाहेब खूप भावूक झाले आणि म्हणाले, हे बघ पोरी, तू त्रास करून घेऊ नकोस. यात तुझा दोष काहीच नाही असा माझा ठाम विश्वास आहे. पण अपराध्याला शिक्षा झालीच पाहिजे. तुला फसवणाऱ्या तुझ्या नवऱ्याला, त्या हॉटेलमधल्या व्यक्तींना, ज्या कोणी तुझ्यासोबत हे नीच कृत्य केलं आहे, तुझ्या असहाय्यतेचा फायदा घेतला आणि तुझी अब्रू घेतली, त्याला शिक्षा झालीच पाहिजे. सुशीला देवी म्हणाल्या, हो अंजली, तू बोल. तरीही अंजली बोलत नव्हती, कारण तिला वाटलं जर वेदचं नाव घेतलं आणि सगळ्यांनी विश्वास नाही ठेवला तर ते त्यांच्या मुलाला सोडून एका परक्या मुलीवर का विश्वास ठेवतील? त्यांनी मला आश्रय दिला आणि मी त्यांच्याच घराला बदनाम करणारे आरोप जर केले तर ते मला माफ करतील का? असे एक ना अनेक प्रश्नांचा विचार करत अंजली शांत होती. आणि मग सुशीला देवी म्हणाल्या, अंजली, विचार कर, आज जर तू गप्प बसलीस तर तो जो कोणी आहे त्याची हिंमत वाढेल आणि तुझ्यासारख्या आणखीन कितीतरी अंजलींना आत्महत्या करण्यासाठी त्या पहाडी भागात जावं लागेल. ते तुला चालेल का? आणि आता अंजली घाबरली. तिच्या डोळ्यासमोर मंजूचा चेहरा आला. प्रमिला देवी म्हणाल्या, बोल अंजली, बोल. दादासाहेबसुद्धा म्हणाले, बोल बाळा, फक्त एकदा बोल. आणि आता अंजलीने तिथेच हॉलमध्ये असलेल्या दादासाहेब आणि वेदच्या एका फोटोकडे बोट केलं. तसे दादासाहेब आणि प्रमिला देवींना शॉक बसला आणि सुशीला देवींना सुद्धा त्यांचा संशय खरा ठरला म्हणून वाईट वाटलं. आणि अंजली पळत रडतच तोंडाला पदर लावून पुन्हा सुशीला देवींच्या बेडरूममध्ये गेली आणि दादासाहेब धक्का बसलेल्या अवस्थेत सोफ्यावर कोसळले. प्रमिला देवींनी त्यांना सावरलं आणि मग ते म्हणाले, परमेश्वरा, आणखीन काय काय बघायला लावणार आहेस रे तू? आता माझ्या या घराण्यात असे लोक आहेत का जे एका मुलीची अब्रू घेतील? तरीच ही मुलगी वेदच्या फोटोकडे बघून घाबरत होती आणि तिने वेदचेच प्राण वाचवावेत. त्यानं तिला जिवंतपणे नरक यातना दिल्या, त्याचे प्राण का वाचवले तिनं? प्रमिला देवी म्हणाल्या, अहो असं काय बोलता, आपला वेद तसा नाही, नक्कीच अंजलीला काहीतरी गैरसमज झाला आहे. सुशीला देवी म्हणाल्या, आई, अंजली सांगते ते खरं आहे. मी सगळी शहानिशा केली आहे. तरीही मी गप्प होते कारण अंजलीने तिच्या तोंडानं बोलावं असं मला वाटत होतं. मग सुशीला देवींनी स्वतःच्या भावनांना आवर घातला आणि वकिलांना फोन लावला आणि अंजलीला अटकपूर्व जामीन मिळवून देण्याविषयी बोलणी केली. आणि फोन ठेवून सुशीला देवी म्हणाल्या, आई बाबा, तुम्ही जास्त त्रास करून घेऊ नका. आता मी अंजलीकडे जाते. मला तिला सावरण्याची गरज आहे. जे झालं ते वाईट होतं, भयानक होतं, पण आपला वेद तसा नाही हेही आपल्याला माहीत आहे.
आणि योगायोगाने पुन्हा अंजली त्याचे प्राण वाचवून आपल्याच घरात आली. यामागे विधात्याची नक्कीच खूप मोठी योजना आहे, हे तुम्हालाही माहीतच आहे. नक्कीच वेदकडून दारूच्या नशेत ही चूक झालेली आहे. दादासाहेब थोडे चिडून म्हणाले, सुशीला, अगं ही चूक नाही, महाभयंकर गुन्हा आहे आणि त्याला माफी नाही. मला आता त्याचं तोंडही बघण्याची इच्छा नाही. एकुलता एक नसता आणि माझा विश्वास जिवंत असता तर याला घराच्या बाहेर काढला असता मी. पण मी तेही करू शकत नाही. आधीच त्या कुलक्षणी मुलीसोबत लग्नाचा हट्ट पकडून बसला आहे. त्या मुलीवर सुद्धा तो प्रेम करतो. नक्कीच त्यांच्यात बरंच काही चालतं आणि खूप काही झालं असेल त्यांच्यात. त्यात त्या मुलीची सुद्धा मर्जी आहे. मग त्याला अंजलीसोबत असं काही करण्याची काय गरज होती? परमेश्वरा, आत्ताच्या आत्ता तू माझे प्राण घेतलेस तर बरं होईल, असं दादासाहेब दुःख व्यक्त करून म्हणाले. आणि प्रमिला देवी म्हणाल्या, अहो असं काय बोलताय तुम्ही? कृपा करा आणि असं बोलू नका. तुम्ही पंडितजी काय म्हणाले त्याचा विचार करा ना. ते म्हणालेत ना, वेदवर संकट येतील, त्याच्या आयुष्यात वादळ निर्माण होईल आणि त्याचा परिणाम आपल्यावर सुद्धा होईल. कदाचित हा सगळा क्लेश, हे सगळं दुःख त्याचाच एक भाग आहे. दादासाहेबांना आता समजत होतं की पंडितजी म्हणाले ते बरोबर होतं आणि तसंच घडतंय. वेदच्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांचा परिणाम जहागीरदार निवासमध्ये राहणाऱ्या सगळ्या व्यक्तींवर होणार आहे आणि आता तेच सुरू होतं. पण हे विधी लिखित होतं, ते कोण कसं टाळू शकेल? त्रास होईल अशी भविष्यवाणी माहीत असूनही तो त्रास टाळता येत नाही. यालाच तर विधिलिखित म्हणतात. आपला मृत्यू होणार आहे असं माहीत असूनही तो टाळता येत नाही, कारण तो अटळ असतो. तसंच आपल्या आयुष्यात जे घडणार आहे ते घडणं अटळ असतं. मग हा त्राससुद्धा सोसावाच लागणार होता. सुशीला देवी म्हणाल्या, बाबा आता शांत व्हा बरं. आधी मला अंजलीला सावरू द्या. मी तरी कुठे कुठे लक्ष देऊ तुम्हीच सांगा. मग दादासाहेब म्हणाले, बेटी तू आमची काळजी नको करूस आणि तू तिच्याकडे जा, तिला धीर दे. मग सुशीला देवी अंजलीकडे गेल्या तर ती गुडघ्यात मान खाली घालून रडत होती. त्यांनी तिच्या पाठीवर प्रेमानं हात ठेवला. अंजली पुन्हा रडायला लागली आणि म्हणाली, तुमचा माझ्यावर विश्वास बसेल न बसेल, पण मी खरंच बोलते. तुमचे माझ्यावर खूप उपकार आहेत, पण मी तुमच्याच मुलाचं नाव घेऊन आज बोलले, मला माफ करा. सुशीला देवी म्हणाल्या, वेडी आहेस का तू? तो माझा मुलगा असला तरी तुझा अपराधी आहे. कोणत्याही स्वरूपात त्याच्याकडून ही चूक झाली असली तरी चूक झाली आहे अंजली, आणि त्यामुळे तुझं आयुष्य बदलून गेलेलं आहे हे नाकारता येत नाही. आणि त्यानं तुझ्यासोबत इतकं काही केलं तरी तू त्याचे प्राण वाचवले आणि स्वतःचे प्राण धोक्यात घातले. मग तुझ्यासारखी मुलगी खोटं बोलू शकत नाही, इतकं तर अनुभवाने मला समजतं. तू खरंच परोपकारी आहे. पण अंजली, तुला एक सांगते, माझा वेद खरंच तसा नाही की एखाद्या मुलीची जाणून बुजून अशी अब्रू घेईल.
अंजली म्हणाली, हो, ते कळलंय मला. म्हणूनच मी त्यांना माफ केलं होतं. मी खिडकीतून बेडरूममध्ये आले आणि सगळं अवसान गळून गेलं. मी पळून पळून थकले होते. त्या गुंडांपासून वाचले आणि इथे येऊन बेशुद्ध पडले. आणि ते दारूच्या नशेत होते. बेडरूममध्ये आले आणि त्यांना माझा नववधूचा वेश पाहून त्यांची प्रेयसी आठवली. कारण तिचंही त्याच दिवशी लग्न होतं आणि असाच नववधूचा पोशाख तिच्याही अंगावर होता. आणि नशेत त्यांनी त्यांची प्रेयसी समजून माझ्यासोबत हे सगळं केलं. सकाळी उठल्यावर त्यांनी माझी खूप माफी मागितली. मला सगळं समजावून सांगितलं. त्यानंतर त्यांनी माझ्या अंगाला हातही लावला नाही. डॉक्टर बोलावले. मीरा मावशींना सांगून माझी काळजी घेतली. मी खुनाचा प्रयत्न केला आणि पोलिसांपासून मी तुला वाचवेल असंही ते म्हणाले. फक्त एवढं त्यांच्याकडून झालेली चूक कोणालाही सांगू नको असं म्हणाले. आणि मग मीही त्यांना माफ केलं पण, असं म्हणून अंजली गप्प बसली. सुशीला देवी म्हणाली, पण काय? अंजली म्हणाली, इथपर्यंत त्यांनी माझ्यासाठी भरपूर केलं आणि मी त्यांना माफ करायचं ठरवलं, पण त्यांनी माझ्या अब्रूचा सौदा करून पाच करोड रुपयाचा चेक माझ्या हातात ठेवला. हे मला नाही आवडलं. ते मला म्हणाले की या पैशातून माझं आयुष्य सावरेल. उद्या मला कोणी सहारा नाही दिला, माझं लग्न नाही झालं तरी हे पैसे आहेत माझ्यासाठी. आणि सुशीला देवींना सुद्धा हे ऐकून वेदचा राग आला. एखाद्या मुलीची अनमोल अशी इज्जत घेऊन पाच कोटी रुपये तिच्या हातात ठेवणं आणि शांत बस म्हणणं हे कितपत योग्य आहे? अंजली म्हणाली, एक वेळ त्यांनी फक्त माझी माफी मागितली असती मनापासून आणि त्यांनी मागितली सुद्धा तरी मी काही बोलले नसते. पण त्यांनी तेवढं नको करायला पाहिजे होतं. इथे मी माझी अब्रू वाचवायला आले होते. माझ्या अब्रूचा सौदा करायला नव्हते आले. आणि त्यांनी माझ्या एका रात्रीची किंमत पाच करोड केली असं म्हणून अंजली पुन्हा रडायला लागली. सुशीला देवींना आता समजत होतं की अंजलीला काय वाटत असेल. जी इज्जत पाच मिनिटात जाते ती आयुष्यभर भरून निघत नाही. हा गुन्हा वेदने नशेत केला असला तरी तिला पैसे देऊन गप्प बस म्हणण्याचा मूर्खपणा तर शुद्धीतच केला होता ना? तो त्यानं करायला नको होता. पण कदाचित खरंच त्यानं तिला वेदा समजलं. जी वेदा त्याच्याकडून पैसे घेते आणि त्याची इच्छा पूर्ण करते आणि यालाच प्रेम असं गोंडस नाव देते. मग सुशीला म्हणाली, अंजली, पुढे काय झालं? अंजली म्हणाली, मग त्यांनी मला माझ्या मित्राच्या घरी सोडलं कारने. कदाचित त्याच सगळ्या उपकाराची फेड म्हणून मी त्यांचे प्राण वाचवले असतील. आणि सुशीला म्हणाली, अंजली, तू अजूनही वेदच्या बाजूने विचार करतेस का? अंजली म्हणाली, मी फक्त जे वास्तव आहे ते तुम्हाला सांगितलं. तुम्ही त्यांनाही रागवू नका. यात त्यांचाही दोष नाही. मीही अशी गुपचूप बेडरूममध्ये येऊन झोपले. माझाही नाईलाज होता. मग त्यांचा तरी काय दोष आहे?
त्यांनी मला जबरदस्ती रस्त्यावर किंवा माझ्या घरात येऊन क्रूरपणे बलात्कार केलाच नाही हे मलाही कळतं. पण समाज मात्र मला जगू देत नाही. माझी सख्खी आई मला बेडरूममधून बाहेर येऊ देत नाही. माझ्या मित्राची आई मला मरण यातना होतील असे टोमणे मारून गेली. मग जगून तरी काय करू? आयुष्यभर उपभोगलेली, उष्टी केलेली कलंकित म्हणून जगण्यापेक्षा मी आत्महत्या करायला गेले होते, म्हणजे सगळा त्रास एकदमच मिटला असता, असं म्हणून अंजली रडायला लागली. मग सुशीला देवींनी तिला शांत केलं आणि ती त्यांच्याच मांडीवर झोपली. आज अंजली थोडी शांत वाटत होती. पुन्हा एकदा ते तिच्या तोंडून सगळं बाहेर पडलं आणि तिला वेदची वाटणारी भीती कमी झाली असं वाटत होतं. आता हे सगळं दादासाहेबांनी आणि प्रमिला देवींनी रूमच्या बाहेर उभा राहून ऐकलं आणि दादासाहेब रागात म्हणाले, सुशीला, वेदला फोन करून आत्ताच्या आत्ता बोलवून घे. त्याला म्हणावं जिथे कुठे असशील तिथून ताबडतोब घरी ये. आता इकडे ऑफिस सुटण्याची वेळ झाली. दहा मिनिटं कमी असताना नेमका वेदाने वेदला फोन केला आणि म्हणाली, मला तुझी खूप आठवण येते, मला भेटायला येशील का? वेद म्हणाला, आता तुझी तब्येत कशी आहे वेदा? वेदा सोफ्यावर पाय पसरत बसली आणि तिच्या आईला डोळा मारत म्हणाली, बेबी, तू काल मला भेटून गेलास आणि मी ठीक झाले. वेद, तुझ्या स्पर्शात खरंच जादू आहे रे आणि तीच जादू आज मला पुन्हा फील करायची आहे. प्लीज ये ना मला भेटायला, असं म्हणून ती वेदच्या उत्तराची वाट पाहत होती. शलाखाने तिला नजरेनंच विचारलं, काय म्हणाला, हो की नाही? आणि वेदाने तिला तोंडावर बोट ठेवून शांत राहण्याचा इशारा केला आणि पुन्हा म्हणाली, काय झालं वेद, तुला नाही का माझी आठवण येत? आणि वेद थोडा गालात हसला. त्याचा आणि वेदाचा विरह तसंही खूप दिवस आलाच होता आणि त्यालाही तिला भेटण्याची ओढ निर्माण झाली होती. आणि आता तर ती स्वतःहून अशी आग्रह धरते म्हटल्यावर तो तरी कशाला नाही म्हणेल. मग वेद म्हणाला, ओके बेबी, मी लगेच रूम बुक करतो. वेदा म्हणाली, वेद रूम कशाला, इथेच आहे ना माझ्या घरी, इथे सुद्धा सेपरेट बेडरूम आहे माझी आणि मम्मी पण घरी नाही, तिच्या फ्रेंड्सच्या बर्थडे पार्टीला जाणार आहे. आणि वेद म्हणाला, नको, तुला माहीत आहे ना मला नाही चालणार. मग वेदा म्हणाली, ओके, आता पाच मिनिटात घ्यायला ये मला, मी रेडी होते. आधी छान बीचवर जाऊया, सनसेट पाहूया, मग हॉटेलमध्ये डिनर करूया आणि मग बाकी सगळं. वेद म्हणाला, नाही, ऑफिस सुटायला अजून वेळ आहे आणि मी ऑफिस सुटल्याशिवाय येणार नाही. आणि वेदाने थोडंसं तोंड वाकडं केलं आणि म्हणाली, त्याची ही एक सवय जाता जात नाही, वेळेच्या बाबतीत खूपच पर्टिक्युलर असतो तो. तो कधीच ऑफिस सोडून किंवा वेळेच्या आधी ऑफिसमधून निघून वेदासोबत फिरत नव्हता. ऑफिसच्या आधी, ऑफिसच्या नंतर आणि सुट्टी दिवशी फक्त तिच्यासोबत फिरायचा.
मग काही वेळातच ऑफिसही सुटलं आणि वेदही खुश होऊन बाहेर पडला. वेदाच्या दारात येऊन त्यानं हॉर्न दिला. तशी तीही तयारच होती. अत्यंत शॉर्ट कपडे घालून तीही त्याच्या आवडीचा ड्रेस घातला होता तिने आणि उंच टाचेचे सँडल घालून केस उडवत येऊन गाडीत बसली. आणि वेदने तिच्याकडे बघितलं आणि पुन्हा एकदा तिच्या प्रेमात पडला. या ड्रेसमध्ये ती कमालीची हॉट आणि सेक्सी दिसायची. आणि म्हणूनच वेद तिच्याकडे खेचला जायचा. सुशीला त्याला फोन ट्राय करत होती, पण फोन लागत नव्हता नेमका त्याचा. मग दोघेही मनसोक्त फिरले. डिनर थोडा लवकरच केला, कारण त्यांना रात्रभर तिथे थांबायचं नव्हतं. एकमेकांचा सहवास उपभोगून पुन्हा घरी यायचं होतं. मग दोघेही त्या हॉटेलच्या आलिशान रूममध्ये गेले. गेल्या गेल्या त्यानं तिला घट्ट मिठीत घेतली आणि तिला किस करून कुस्करू लागला. गरजेपेक्षा जास्त स्लिम होती वेदा. झिरो फिगर होती तिची. पण हॉटनेसच्या बाबतीत ती त्याला खूप टशन देत होती. तीही त्याला खूप फोर्सने प्रतिसाद देत होती. तिच्या आईचा हेतू काहीही असला तरी वेदाला वेद मनापासून आवडायचा. म्हणून ती फक्त अजून तरी फक्त वेदची होती. तिचं प्रेम वेदवर नव्हतं तर फक्त त्याच्या पैशांवर होतं आणि त्याच्या बॉडीची ती दिवाणी होती. जेव्हा जेव्हा ती त्याच्याशी इंटिमेट व्हायची तेव्हा तेव्हा खूप तृप्त होऊन जायची. आणि वेदलासुद्धा ती फक्त त्यालाच डेट करते म्हणून तिच्याजवळ आल्यावर ती त्याची आहे असं वाटायचं. पण तिच्या घरी गेल्यावर मात्र त्याला थांबू वाटत नव्हतं. उबग यायचा तिथल्या वातावरणाचा. तिच्या आईच्या त्या सगळ्या प्रेम प्रकरणांबद्दल त्याला माहीत नसलं तरी एक निगेटिव्ह थॉट तिथे त्याला जाणवायचा. म्हणून तो तिच्या घरी जात नव्हता जास्त. ते बाहेरच भेटायचे. मग वेदा त्याला म्हणाली, वेद, आपण लग्न कधी करायचं? वेद म्हणाला, वेदा, मी लवकरच हा विषय संपवणार आहे. ती म्हणाली, वेद, हवं तर लग्नानंतर आपण वेगळे राहू. तू तुझा बिझनेस पुन्हा स्टार्ट कर. वेद तिला म्हणाला, वेदा, माझ्या नावावर फक्त पंचवीस टक्के शेअर्स आहेत. आपण जर वेगळे राहिलो तर मी कंपनीचा बॉस राहणार नाही. आताही तसंच जास्तीत जास्त काही माझ्या हातात नाही, पण मी सगळं सांभाळतो म्हणून सगळं माझं ऐकतात. बाकी सगळं अजूनही आजोबांच्या हातात आहे. कंपनीबाबतचा फायनल डिसिजन त्यांचाच असेल. वेदा म्हणाली, असं आहे का? म्हणजे उद्या ते तुला घरातून पण काढू शकतात का? वेद म्हणाला, हो, तसंही होऊ शकतं, पण ते तसे करणार नाहीत, कारण मीही त्यांचा एकुलता एक वारसदार आहे. आणि समजा जर तसं झालं तर तू माझ्यासोबत कुठेही राहायला तयार आहेस ना? आणि आता वेदा थोडी शांत झाली. तिला वाटलं जहागीरदारांचा तो आलिशान बंगला सोडून वेदसोबत बाहेर राहणं पसंत करेल ती मुलगी मूर्ख असेल.
वेदसोबत लग्न करून ते सगळं साम्राज्य उपभोगायचं आहे म्हणून इतका अट्टहास सुरू आहे लग्नाचा. आणि जर तेच मिळणार नसेल तर याच्याशी लग्न करून तरी काय उपयोग? कारण असे हँडसम बॉय तर तिला चुटकीसरशी कितीही मिळतील, पण सगळ्यांकडेच जहागीरदारासारखी पावर आणि पैसा नव्हता ना. वेद मग तिला किस करत म्हणाला, वेदा कसला विचार करतेस? मग वेदा नाटक करत म्हणाली, वेद, आजोबांच्या परवानगीशिवाय आपण लग्न करायचं नाही, कारण मला त्या घरात सून म्हणून राहायचं आहे, त्यांची सेवा करायची आहे, त्यामुळे आपण त्यांची मनधरणी करूया. आणि हे ऐकून वेदला तर खूप आनंद झाला आणि म्हणाला, वेदा तू किती छान आहेस, तुझ्यावर किती चांगले संस्कार आहेत, पण आजोबांना ते का दिसत नाहीत कुणास ठाऊक. वेदा म्हणाली, दिसतील वेद, आपण आपले प्रयत्न करू. असं म्हणून तिने त्याला आणखीन जवळ ओढला आणि तिनं त्याचे कपडे काढायला सुरुवात केली. आता वेदही उत्तेजित झाला होता आणि त्यानं तिच्याशी इंटिमेट होण्याची तयारी सुरू केली आणि इतक्यात त्याचा फोन वाजला. त्या दोघांना डिस्टर्ब झालं, रागही आला फोनचा, पण घरून फोन होता म्हणून वेदने टाळला नाही. फोन उचलला आणि मीरा मावशी घाबरून म्हणाल्या, वेद साहेब, दादासाहेबांना हार्ट अटॅक आला आहे, तुम्ही लवकर घरी या. तसं वेदच्या तोंडचं पाणी पळालं. तो झटकन वेदापासून दूर झाला आणि त्याने पटकन कपडे घातले. वेदाला तर काहीच कळलं नाही की काय झालं. ती म्हणाली, वेद काय झालं, तू कुठे निघालास मला सोडून? वेद गडबडीत त्याच्या गाडीची चावी, त्याचं पॉकेट सगळं घेऊन म्हणाला, वेदा आजोबांना हार्ट अटॅक आला आहे, मला जावं लागेल, तिथे माझी गरज आहे. आजी आई एकट्या काय करतील, चुकलं माझं, मी उगीचच इथं आलो. वेदा म्हणाली, वेद मग मी काय करू, मला घरी ड्रॉप करून जा ना. वेद म्हणाला, नाही वेदा, मला वेळ नाही, तू एक काम कर, रिक्षाने घरी जा, तेवढे पैसे तर असतीलच तुझ्याकडे. असं म्हणून वेद घरी गेला आणि पाठीमागे वेदा रागात हातपाय आपटायला लागली. आणि इकडे सुशीला देवी म्हणाल्या, बाबा हार्ट अटॅक आला असं खोटं बोलायची काय गरज होती? दादासाहेब म्हणाले, त्याशिवाय तुझा दिवटा धावत पळत आला नसता. बाकी कितीही मनमानी करेल, पण मला काही झालं तर त्याला चालणार नाही, मला माहीत आहे ना. आता येऊ दे त्याला, बघ कसा खडसावतो. आता दहा मिनिटात इथे पोहोचतो की नाही बघतो. आणि असं म्हणेपर्यंत वेदची गाडी दारात आली आणि तो पळतच आजोबा आजोबा करत आत शिरला. तर समोर दादासाहेबांना स्वतःच्या पायावर उभा असलेलं बघून तो चकित झाला. तो त्यांच्याकडे आश्चर्याने बघत होता आणि सगळे त्याच्याकडे रागानं बघत होते. आणि अंजली मात्र आता काय होणार याचा विचार करून घाबरून बेडरूममध्येच बसली होती.